हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत पहा एकदम छान अशा कुरकुरीत पापलेट फ्राय. तर इथे मी दोन मोठे आकाराचे पापलेट घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. असे ना मध्ये मध्ये काप केलेले आहेत आणि स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्यावरती आहे ना अर्धा लिंबू पिळायचा, नाही तर कोकम आगळ असेल ना तो सुद्धा इथे चालणार आहे. तर बघा, आता आपल्याला याच्यावर मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं मुरतं. हळद आता लावून घेऊया. आता हे आपल्याला लावून 5 ते 10 मिनिटांसाठी असं लावून ठेवायचं आहे. पापलेटला लागणारा मसाला करून घेणार आहोत. तर भरपूर असा कोथिंबीर घेतलेला आहे, आल्याचे 2 तुकडे, लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या आणि मिरच्या. हे आता पाणी अजिबात टाकायचं नाही आणि वाटून घ्यायचं. आता बघा छान असं वाटून घेतलेलं आहे ठेचा. आता हे जे पापलेट आहेत ना याच्यावरती टाकायचं आहे. छान असं मीठ, हळद आणि लिंबूचा रस आपण पिळलेला आहे ना, छान असं मुरलेला आहे. आता हा मसाला आहे ना आपल्याला याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. हे बघा, एक खाची आहेत ना याच्यामध्ये पूर्ण असं जेवढा भरायला जमेल तेवढा भरून घ्यायचा. आता साईडला मसाला ठेवून घेऊया आपण. हळद, लाल तिखट, काश्मीरी रेड चिली पावडर. आता इथे अर्धा चमचा धणे जिरा पूड घेतलेला आहे. आता हे याच्यात थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ सुद्धा टाकायचं आहे. आता आपल्याला एका साईडला ठेवायचं आणि एक डिश घेणार आहोत. त्यामध्ये पहिल्यांदा आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत.
सोबतच रवा घेणार आहोत थोडासा. यामध्ये सुद्धा आपल्याला मीठ घालायचं आहे. अगदी थोडंसंच घातलेलं आहे मीठ. आता यामध्ये आपल्याला तिखट घालायचं आहे, म्हणजे काश्मीरी रेड चिली पावडर. त्यात आपण मिक्स करून घेऊया. बाइंडिंग आपली छान अशी कुरकुरीत होण्यासाठी ना हे एवढे जिन्नस घेतलेले आहेत मी. आता हा जो मसाला आहे ना हा आपण मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला थोडंसं अगदी पाणी घालायचं आहे, मसाला ओला करायचा आहे आपल्याला. इथे आपला मसाला ओला झालेला आहे. आता आपण पापलेटला लावून घेऊया. दाबून दाबून लावायचं आहे, म्हणजे हे जे खाचे आहेत ना, चिरा पाडलेले आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा हा मसाला आपला छान असा भरला जाईल. या पद्धतीने एकदा तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून पहा पापलेट, भरवा पापलेट. अगदी बोटं चाटत जाऊन खाल एवढा छान लागतो. आता आपण हे जे कोटिंग केलेलं आहे ना वरचं, त्याच्यात आपल्याला घोळून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जेवढे असतील ना तेवढ्यांना असं सगळं कोटिंग लावून ठेवा. हे बघा, आता हे सगळं मी लावून घेतलेलं आहे. पहा, हे मी लोखंडी तवा घेतलेला आहे आणि तव्यावरती आपल्याला टाकायचं आहे तेल. एकाच जागेवर टाकायचं नाहीये. गॅस स्लो ठेवायचा आहे आणि गॅस स्लोवरती आपल्याला हे पापलेट फ्राय करून घ्यायचे आहेत.
ह्या तव्यावर दोन बसतात, तर दोन्हीही मी इथे फ्राय करून घेते. आता एक बाजू छान अशी होऊ द्यायची आहे कुरकुरीत. वरून आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे, कारण की आहे ना कोटिंग एकदम सुक्कं झालेलं आहे. आता एक बाजू छान अशी कुरकुरीत झालेली आहे, दुसऱ्या बाजूने आपण पलटी करून घेऊया. पहा, दुसऱ्या बाजूसुद्धा 2 ते 3 मिनटं आपल्याला असंच फ्राय होऊ द्यायचं आहे. आता दोन्ही बाजूने आपण छान असे पापलेट बघा फ्राय झालेले आहेत. आता आपला गॅस बंद करून घेऊया. मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्कीच करा, जास्तीत जास्त पणे शेअर करा. आणि हो, व्हिडिओ कुठून पाहताय हे अजिबात सांगायला विसरू नका. नवीन खूप चॅनल आहे हे, एक लाईक नक्कीच करा. अशा छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत bye bye and take care.